तर सर्वांची भयभीत दूर झालेली. ते बाबा बोलताय फोनवर, त्यांचे नातेवाईकांनी आपला नंबर त्यांना दिला होता.
हा हा, नंबर शिवाय राहील ना त्यांचा. हा.
हा, बोला बोला, हे काय बोलतोय, तुमचा व्हिडिओ चालू आहे तुमचा, तुम्ही पण येणार कॅमेऱ्यामध्ये. तर भाऊनी नंबर दिला तुमच्यामुळे एक बारका माऊली, तुमच्यामुळे एक ना सर्पदंश टळलेला आहे आणि साप पण वाचला. नाही तर साप जर तुम्ही मी फोनवर तुम्हाला व्यवस्थित कल्पना नसती दिली तर एखाद्याला सर्पदंश झाला असता, कारण की हा साप सगळ्यात डेंजर साप आहे.
चुलता आहे बरं का मी त्याचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं एकच ध्येय आहे का साप वाचवला पाहिजे आणि सापापासून माणूस आणि माणसापासून साप. तर आपण साधारणतः हे गावाचं नाव काय? सांगवी भुसार, कोपरगाव तालुका ना? तर कोपरगाव तालुक्यामध्ये सांगवी भुसार या गावातून आलेलो आहे. ते घरच्या लोकांनी इथं गाया वगैरे शेळ्या वगैरे असतात, तिथं साफसफाई करत असताना एक विषारी सापाला बघितलं होतं. तुम्ही बघू शकतात, विषारी वर्गातला घोणा जातीचा साप, रसल वायपर, मराठीत याला घोणस, परवड या नावाने ओळखले जातात. तसं इंग्लिशमध्ये याला रसल वायपर. भारतामधला 2 नंबरचा विषारी वर्गातला साप. तर सरपणामध्ये शिरलेला होता, त्यांनी बघितला. तर साधारणतः 30 ते 40 किलोमीटर आपण आलेलो आहे इथं. 30 किलोमीटर ना, 30 ते 40 किलोमीटर कोपरगावपासून ना, कोपरगावपासून 20 आणि मी शिर्डीमधून आलेलो आहे, 40 किलोमीटर आलेलो आहे आपण. तर त्यांनी पाहिलं, सापावर लक्ष ठेवलं व्यवस्थित. 30 एक मिनिटामध्ये आपण पण पोहोचलो इथं. तर बघू शकतात गोना जातीला साप. तर घाई गडबडीमध्ये सकाळच्या वेळेस आलेलो आहे आपण. तर प्रत्येक ठिकाणी आपण सापाबद्दल प्रबोधन करत असतो. त्यांनी आपले व्हिडिओ पण बघितले, त्याच्यामुळे त्यांना आपला नंबर भेटला, लगेच त्यांनी आपल्याला संपर्क केला. तर ते आपण त्या सापाला आपण व्यवस्थितपणे पकडून घेऊ आणि त्याच्या नॅचरल एरियामध्ये त्याला सोडून देऊ. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हा, मग आता.
दादा मागवे ना गुन्हेत गुतून पडशील तू कोण उचललं.
त्या का चालेल, पण मग इथं सिग्नलचा प्रॉब्लेम येतो ना. हा.
अरे ते धर ना तो फोन.
मनकाटावानी आहे. हलू नका कोणी. गोनस.
गोनस वाटतं म्हणे. हा.
विषारी वर्गातला भारतामधला 2 नंबरचा विषारी साप. ज्यावेळेस हा साप चिडतो त्यावेळेस तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो.
हा.
आज ते बांधित आहेत. चालू आहे ना. एकच येईल ना.
इकडे येणार आहे का?
या सापाचे दात आहे ना 1 इंचापर्यंत असतात, 1 इंचाचे एवढे दात असतात.
हा.
ज्यावेळेस हा साप चिडतो ना त्यावेळेस तो कुकरची शिट्टी असते ना आपली, आता तो आवाज करायला सुरुवात केली ती, त्याला आपण कोणत्याही प्रकारचा असं त्रास न देता त्याला व्यवस्थित पॅक केलेलं आहे. नाही तर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो तो.
हा.
दादा ते काय?
हे काय बसेल ना इकडं. अरे, हे बघ.
ते लांब आहे थोडे बसेल.
बोल बोल.
ठीक आहे. ए, लांब राहील.
कोण भाडं होतं?
तर मित्रांनो, आपण सुखरूपरीतीने त्या सापाला आपण व्यवस्थित पकडलेलं आहे.
बरं आहे, बरं आहे.
तर सर्वांची भयभीत दूर झालेली. ते बाबा बोलताय फोनवर, त्यांचे नातेवाईकांनी आपला नंबर त्यांना दिला होता.
हा हा, नंबर शिवाय राहील ना त्यांचा. हा.
हा, बोला बोला. हे काय बोलतोय, तुमचा व्हिडिओ चालू आहे तुमचा, तुम्ही पण येणार कॅमेऱ्यामध्ये.
बोला.
तर भाऊनी नंबर दिला तुमच्यामुळे एक बारका माऊली, तुमच्यामुळे एक ना सर्पदंश टळलेला आहे आणि साप पण वाचला. नाही तर साप जर तुम्ही मी फोनवर तुम्हाला व्यवस्थित कल्पना नसती दिली तर एखाद्याला सर्पदंश झाला असता, कारण की हा साप सगळ्यात विष डेंजर साप आहे.
चुलताय बरं का मी त्याचं पाऊस.
हा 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 हा. तर सर्वांची आता भयभीत दूर झालेली. जे फोनवर बोलत होते त्यांनी आपल्याला यांचा नंबर दिलेला होता.
हा.
तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.
हा हा, तिडं धरलो आता म्हणून ते देणं आला मला. म्हणलं बावड्याला फोन लाव रे म्हणलं.
दोरी घ्या बरं.
हा, गोनस आहे, गोनस.
येतो का त्याच्यात?
ठीक आहे, धन्यवाद.
काय काय चालू आहे? हा.